वातावरण लाडकी बहीण योजनेचं वातावरणचा इफेक्ट तर भरपूर दिसतोय, पण सन्माननीय लक्ष्मण भाऊ जगताप यांचं या मतदारसंघावरचं प्रेम आणि त्यांनी केलेल्या विकास कामांचा आराखडा पाहता त्यांचे बंधुवर्य शंकरभाऊ जगताप हे आता मैदानात उतरले आहेत आणि पिंपरी चिंचवडमध्ये कमळ फुलणार हे निश्चित आहे.
आपण पाहतो या ठिकाणी जवळच राहुल कलाटे यांचा हा सगळा मतदारसंघ मानला जातो वाकडमध्ये, पण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी भाजपाचं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळतंय.
हो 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 पण हा बालेकिल्लाच भाजपाचा आहे म्हटल्यापेक्षा फडणवीस साहेबांचं इथं झालेलं जे काम आहे हे भरपूर आहे आणि आशीर्वाद तर स्वर्गीय लक्ष्मणभाऊ जगताप यांचा आशीर्वाद आहेच मतदारसंघावरती आणि आता त्यांचे बंधू मैदानात उतरले आहेत आणि निश्चित कमळ फुलणार आहे.
एकंदरीत कसं पाहता, कशा पद्धतीचं कामकाज राहिलेलं आहे शंकर जगतापांचं? आपण पाहतोय लक्ष्मी जगताप या ठिकाणी आधी आमदार होते, त्याच्यानंतर अश्विनी जगताप झाले, आता शंकर जगतापांकडे ही जबाबदारी आली.
हो हो नाही, आशीर्वाद तर लक्ष्मणभाऊ जगतापांचा होता, पण तेव्हाही शंकरभाऊ जगताप यांचं काम तेव्हाही चालूच होतं. आमचे बरेच कामं तेव्हाही होत होते. सन्माननीय आमदार अश्विनीताई होत्या, पण आता कमळ फुलणार हे निश्चित आहेच.
ताई, आपण पाहतोय एवढी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी दिसतेय, काय वाटतंय एकंदरीत 23 तारखेचा निकाल काय असेल?
23 तारखेला निकाल फायनल आहे, कमळ फुलणार.
काय
विजयाची लीड आधीपेक्षा जास्त असणार.
बरं, काय वाटतं साधारण किती लीड असेल?
आधीची लीड 35,000ची होती, आता I think 60-70 हजाराची लीड असणार असं आमचा अंदाज असा आहे.
बरं, ठीक आहे. मतदारांचं काय प्रतिक्रिया येतात जेव्हा प्रचाराला तिथे जातो शंकर जगताप जातात, काय एकंदरीत वातावरण त्या ठिकाणी?
वातावरण छानच आहे, लीड वाढणार फक्त एवढं काय, विजयाचं निश्चित आहे पण लीड वाढणार.